ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. ओम ओम ओम. जवळजवळ या असं. माझ्याबरोबर दोघांनी म्हणायचं. मी वरती पहा, मी आत्तापासून संकल्प करते की, तुम्ही म्हणायचं, मी तंबाखू खाणे सोडत आहे.
आतापासून संकल्प करते की मी तंबाखू खाणे सोडत आहे.
गायत्री माता, गुरुजी, गुरुमाई, मला शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या.
गायत्री माता, गुरुजी, गुरुमाई, मला शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या.
व्यसनमुक्तीचे कार्य
व्यसनमुक्तीचे कार्य मी
मी स्वतःच्या शरीरावर करील.
मी स्वतःच्या शरीर शरीरावर करीन.
तसेच मी माझ्या गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला व्यसनमुक्त करण्यासाठी
तसेच मी माझ्या माझ्या गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला व्यसनमुक्त करण्यासाठी प्रचार करीन, प्रसार करीन,
प्रचार करील, प्रसार करील, प्रथमोपचार करील. माझा संकल्प पूर्ण करा.
माझा संकल्प पूर्ण करा.
मी संतोष भाऊ बरोबर, मनुष्य मनीषाताई बरोबर हरिद्वारला, मथुरेला यात्रेला येईल व गंगेत आंघोळ करून पारणं फेडील.
मी संतोष भाऊबरोबर, मनीषाताईबरोबर हरिद्वारला, मथुरेला यात्रेला येईल गंगेत आंघोळ करून पारणं फेडील.
माझा संकल्प पूर्ण करा.
माझा संकल्प पूर्ण करा.
ओम ओम ओम.
ओम ओम.
हो.